हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 35व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, भगवंतांनी यापूर्वीच सांगितले आहे की वेदांमध्ये सामवेद मी आहे. तर 10.22 हा श्लोक आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे या श्लोकावरची, त्यात आधीच जाणलं आहे हा मुद्दा की वेदांमध्ये सामवेद म्हणताहेत, भगवंत म्हणतायत की मी आहे 10.22 मध्ये. <coughs> पुढे वाचते आहे. सामवेद हा विविध देवतांनी गायलेल्या सुंदर स्तोत्रांनी संपन्न आहे. यांमध्ये बृहत साम हे एक गानसूक्त आहे आणि त्याचा सूर अत्यंत मधुर आहे आणि ते मध्यरात्री गायले जाते. तर देवांचा राजा आहे, त्याच्या स्तुतीसाठी हे बृहत्साम गानसूक्त आहे, ते देवतांद्वारे गायलं जातं. पुढे वाचते. संस्कृतमध्ये काव्य करण्याकरिता ठराविक नियम आहेत. आधुनिक काव्याप्रमाणे लय आणि वृत्तांची रचना वाटेल तशी केली जात नाही. तर आधुनिक काळ जो आहे, आत्ताच्या काळामध्ये कितीतरी आपण गाणी बघतो, तर ती कशी आहेत, काही त्याला काही चाल नाही नीट, हे शब्द त्याला दुसरे शब्द कसे तरी जोडलेले असतात. मात्र संस्कृतमध्ये जे काव्य केलं जातं तर ते नेहमी ठराविक नियमानुसारच केलं जातं. तर प्रत्येक रचना असते त्याचे ठराविक नियम असतात. एका विशिष्ट लयीमध्ये, तालामध्ये ते जी रचना आहे ती गायली जाते. पुढे वाचते आहे. नियमबद्ध काव्यामध्ये सुपात्र ब्राह्मणाद्वारे जप केला जाणारा गायत्री मंत्र हा प्रमुख आहे. तर गायत्री मंत्र आहे तो नेहमी सुपात्र जो ब्राह्मण आहे त्याच्याद्वारेच म्हटला जातो. गायत्री मंत्राचा श्रीमद भागवतात उल्लेख केलेला आहे. गायत्री मंत्र हा विशेष करून भगवत साक्षात्कारासाठी असल्यामुळे तो गायत्री मंत्र भगवंतांचे रूप आहे. तर अनेकांना हे माहितीच नसतं की हा जो गायत्री मंत्र आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या पूजनासाठी वापरला जातो. भगवंतांच्या साक्षात्कारासाठी हा गायत्री मंत्र आहे. तर भगवान श्रीकृष्णांची जी बासरी आहे त्यामधून निघालेला ध्वनी म्हणजे हा गायत्री मंत्र आहे. आणि असा जेव्हा भगवंतांच्या समोर ब्रह्माजी आहेत आणि भगवंतांनी बासुरी वाजवली आहे, त्यातनं हा जो ध्वनी निघाला तो गायत्री मंत्र ब्रह्माजींनी प्राप्त केला आणि या गायत्री मंत्राद्वारे ब्रह्माजींना दीक्षा प्राप्त झाली भगवान श्रीकृष्णांकडून. पुढे वाचते आहे. <clears throat> आध्यात्मिकदृष्ट्या प्रगत झालेल्या लोकांकरिताच हा मंत्र आहे, गायत्री मंत्र आहे. आणि या मंत्राचा जप करण्यामध्ये जेव्हा मनुष्याला सिद्धी प्राप्त होते तेव्हा तो मनुष्य भगवंतांच्या दिव्यधामात प्रवेश करू शकतो. गायत्री मंत्राचा जप करण्यासाठी प्रथम मनुष्याने सत्वगुणामध्ये पूर्णपणे स्थित होणे आवश्यक आहे. तर सत्वगुणात स्थित होणे आवश्यक आहे जर गायत्री मंत्र म्हणायचा असेल तर. सत्वगुणात स्थित असणं म्हणजे काय, त्याने सत्वगुणी आहार घ्यायला पाहिजे. म्हणजे त्याच्या आहारात मांसाहार, कांदा लसूण हे त्यांनी खाऊ नये. तर सतोगुणी जीवन त्यांनी जगलं पाहिजे, म्हणजेच त्यांनी नशा केली नाही पाहिजे, जुगार खेळला नाही पाहिजे, व्यभिचार केला नाही पाहिजे. तर अशा रीतीने व्यक्ती जेव्हा या नियमांचं पालन करतो तेव्हा काय आहे, तेव्हाच तो सत्वगुणात स्थित होईल आणि मगच तो हा गायत्री मंत्र आहे तो स्वीकारू शकतो. <clears throat> पुढे वाचते आहे. गायत्री मंत्राला वैदिक संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्व आहे आणि गायत्री मंत्राला निर्विशेष ब्रह्माचा ध्वनी अवतार असे समजले जाते. तर भगवंतांचा ध्वनी अवतार हा गायत्री मंत्र आहे. तर ब्रह्मज्योती इथे म्हटलं आहे, निर्विशेष ब्रह्म म्हणजेच निर्विशेष ब्रह्मज्योती. तर ब्रह्मज्योती म्हणजे काय आहे, भगवान श्रीकृष्ण जे गोलोक वृंदावन आध्यात्मिक जगतात निवास करतात, तर भगवंतांच्या शरीरातून सतत एक दिव्य तेज प्रकाश बाहेर पडत असतो, त्याला म्हटलं जातं ब्रह्मज्योती. तर प्रकाशाला आकार नाही आहे म्हणून निर्विशेष ब्रह्मसुद्धा म्हटलं जातं. तर इथे म्हटलं आहे की गायत्री मंत्राला निर्विशेष ब्रह्माचा ध्वनी अवतार असं म्हटलं जातं. तर भगवंतांच्याच शरीरातनं ही ब्रह्मज्योती आलेली आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पुढे वाचते आहे. ब्रह्मदेव या मंत्राचे दीक्षागुरू आहेत आणि त्यांच्यापासून हा मंत्र गुरु शिष्य परंपरेने चालत येतो. तर सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णांकडून ब्रह्माजींना गायत्री मंत्र प्राप्त झाला आणि पुढे ब्रह्माजींनी आपल्या शिष्यांना हा मंत्र दिला आणि म्हणून ब्रह्माजींना गायत्री मंत्राचे दीक्षागुरू असं म्हटलं जातं. आणि पुढे त्यांच्याच परंपरेत म्हणजे गुरु शिष्य परंपरेतून हा मंत्र स्वीकारला जातो. पुढचं जे शेवटचा पॅरेग्राफ आहे तो वाचते आहे. सर्व महिन्यात मार्गशीर्ष महिना सर्वोत्तम मानला जातो, कारण त्यावेळी सुगीचा काळ असतो आणि लोकही अत्यंत सुखी असतात. तर भगवंतांनी या श्लोकात सांगितलं ना, मासाना मार्गशीर्षो अहम. तर मार्गशीर्ष महिना म्हणजे इंग्रजी महिन्यात बघितलं तर नोव्हेंबर डिसेंबरचा काळ आहे आणि त्यावेळी काय सुगीचा काळ असतो. तर सुगीचा काळ म्हणजे आपण जाणतो की शेतामध्ये चांगलं पीक तयार झालेलं आहे. तर आम्ही शाळेत असताना एक आम्हाला कविता होती, दिवस सुगीचे सुरू जाहले, ओला चारा बैल माजले, शेतकरी मन प्रफुल्ल झाले. अशा रीतीने ते गाणं होतं आणि त्या कवितेवरून शेतकऱ्याच्या जीवनात कसं हे धान्य पिकल्यावर काय काय घडतं, सगळे शेतकरी आहेत ते आनंदाने तो उत्सव जो आहे सुगीचा तो लेझीम खेळून साजरा करतात, असं सुरेख वर्णन त्यामध्ये होतं. तर शेतामध्ये तयार पीक असतं, ते डुलत असतं अगदी वाऱ्यावर आणि मग त्याची कापणी होते. मग धान्य आहे ते घरांमध्ये गोण्यांमध्ये भरलं जातं, गोणीत भरून घरात आणलं जातं. आणि धान्याचं म्हणजे धान्य आहे तर आपण बघतो ही रोपं तयार होतात तर वरच्या बाजूला काय आहे, कणीस आहे, तर त्या कणीसातनं धान्य निघतं आणि खालचं जे गवत आहे, ओला चारा, तो बैलांना गायींना खायला मिळतो. आणि हिरवा असा ओला चारा आहे तो खाऊन सगळी गाई गुरु आहेत ती एकदम मजबूत होतात आणि अशा या ज्या गायी आहेत त्या भरपूर दूध देतात. तर पीक पाणीसुद्धा चांगलं झाल्यामुळे सगळे शेतकरी आहेत ते या सुगीच्या दिवसात अगदी प्रसन्न असतात. तर असा हा सर्व महिन्यातला मार्गशीर्ष महिना आहे तो सर्वोत्तम मानला जातो. आणि भगवंत म्हणत आहेत की सर्व मासांमध्ये मार्गशीर्ष महिना मी आहे. पुढे वाचते आहे. आता शेवटी जे दिलं आहे या 35व्या श्लोकात ऋतूनाम कुसुमाकर, तर त्याबद्दल वाचूया. वसंत ऋतू हा साऱ्या जगामध्ये सर्वत्र लोकप्रिय आहे, कारण वसंत ऋतूमध्ये कडाक्याचा उष्माही नसतो किंवा कडाक्याची थंडीही नसते आणि याच वेळी झाडांना पालवी फुटते, फळे फुले बहरून येतात. वसंत ऋतूमध्ये श्रीकृष्णांचे अनेक लीला उत्सवही साजरे केले जातात. म्हणून वसंत ऋतूला सर्व ऋतूंमध्ये अत्यंत आल्हाददायक आनंद देणारा ऋतू समजलं जातं आणि हा भगवान श्रीकृष्णांचे प्रतीक आहे. तर भगवंत म्हणत आहेत ऋतूनाम कुसुमाकर, तर ऋतूंमध्ये मी वसंत आहे. तर अशा प्रकारे हा जो आपला 35वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.